ज्यांना 40 वर्षात या भागासाठी काही करता आलं नाही, आपण 5 वर्षाच्या आत ते करून दाखवणार आहे. तुमच्या या भागात पाणी नाही, त्यामुळे तुम्ही आता पाण्याची काळजी करू नका. या भागाला पाणी मिळवून देत हा भाग सुजलाम सुफलाम करणार असल्याचा विश्वास संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलाय. तालुक्यातल्या काकडवाडीच्या महालक्ष्मी मंदिर येथे सुरू असणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहात संगमनेरचे महायुतीचे आमदार अमोल खताळ यांनी भेट दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले की काकडवाडीच्या महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी अनेक वेळा आलोय. महालक्ष्मी माता नवसाला पावणारी आहे, त्यामुळे अनेकांचे नवस या मातेनं आतापर्यंत फेडले असं सांगून आमदार खताळ म्हणाले की दिवसेंदिवस अखंड हरिनाम सप्ताहाकडे तरुणांचा ओढा कमी होत चाललाय, परंतु सद्यस्थितीला सप्ताहामध्ये अनेक तरुण महाराज आपल्या धर्माविषयी प्रबोधन करत आहेत, त्यामुळे तरुणांचा ओढा पुन्हा या सप्ताहाकडे वाढत चालला असल्याचं त्यांनी म्हटलं.
कार्यकर्त्यांची सगळ्यांची आणि माझी सुद्धा महालक्ष्मी देवीवर खूप श्रद्धा आहे. मी यापूर्वीच तुम्हाला आलो त्यावेळेस सांगितलं होतं का माझं तिकीट भेटायच्या आधी मी इथून चाललो होतो. एक मित्र म्हणला, बुवा आपल्याला इथे जायचं, मंदिरात आलो, दर्शन घेतलं, बसलो. संध्याकाळी उमेदवारी मला भेटली होती. त्यानंतर मला आठवतं माझी चौथी पाचवी चक्कर असं. आणि जो तुमचं म्हणणं आहे पाण्याची काळजी करू नका. आपल्याला 5 वर्ष खूप आहे. ज्यांना 40 वर्षाने करता आलं त्यांना उत्तर आपल्याला 5 वर्षाच्या आत द्यायचंय. 5 वर्ष सुद्धा पूर्ण होऊन देणार नाही. 5 वर्षाच्या आत या भागाला पाणी देऊन आपल्याला सुजलाम सुफलाम करायचंय. त्यामुळं महाराज कीर्तनामध्ये किंवा अशा याच्यात बोलताना शब्द लय तोलून बोलून बोलावं लागतं. आपल्याला इतर ठिकाणी लागलेली सवय बॅटिंग करायची, परंतु इथं गुरुवर्य असतात, सगळे आपले वरिष्ठ असतात आणि आपल्यापेक्षा अभ्यासू, त्यामुळं मी जास्त बोलणार नाही महाराज. पुन्हा आपण सर्व आज जो उत्सव काकडवाडीमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होतो, मोठी संख्या आमच्या लाडक्या बहिणीची आहे, लाडके भाऊ बी आहे. आणि आजकाल ज्या सप्ताहाकडं तरुणांचं दुर्लक्ष होत होतं, तरुण वर्ग कमी झाला होता, पण महाराजांमुळं महाराजांसारखे जे काही आहेत ते ज्या पद्धतीने प्रबोधन करताय त्यामुळे एक समाधान वाटतं का तरुणांचा सुद्धा सहभाग या सगळ्या याच्यामध्ये वाढलाय. आपण जो काही उत्सव चालू आहे हरिनाम सप्ताहाच्या याला सर्व उपस्थित राहायला आपल्या सर्वांना माझ्या खताळ परिवाराकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सप्ताह कमिटीचे अध्यक्ष भाऊसाहेब महाराज झुरळे म्हणाले की संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि ती शुद्ध करण्यासाठी 300 वर्ष वाट पाहावी लागली आणि संत एकनाथ महाराजांनी ती ज्ञानेश्वरी शुद्ध केली. तसे या तालुक्यात परिवर्तन होण्यासाठी काहींनी तर 40 वर्ष दाढ्या राखाव्या लागल्या आहेत आणि तो आनंदाचा क्षण अमोल खताळ यांच्या रूपानं तालुक्यामध्ये परिवर्तन करून आपणा सर्वांना पाहायला मिळाला, हे तुम्हा आम्हा सर्वांचं भाग्य असल्याचे गौरवोद्गार काढले.
मातेच्या उत्सवामध्ये अमोल असा वेळ खर्च करून धावपळीच्या जीवनामध्ये अमोल असा विजय प्राप्त करून अमोल असा आईचा आशीर्वाद घेऊन, तुम्हा सर्वांचा अमोल असा आशीर्वाद घेऊन अमोल भाऊ खताळ आज आपल्या भेटीसाठी येत आहेत, आपल्या सप्ताहासाठी भेट देत आहेत. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, परंतु ती शुद्ध करण्यासाठी 300 वर्ष वाट पाहावी लागली. एकनाथ महाराजांचा जन्म झाला आणि मग ती ज्ञानेश्वरी एकनाथ महाराजांच्या स्वप्नात ज्ञानेश्वर महाराज जाऊन ती ज्ञानेश्वरी घेतली आणि प्रतिशुद्ध केली. त्याच पद्धतीनं अनेक दिवसाची वाट पाहत असताना 40-40 वर्षाच्या दाढ्या राखून ठेवल्या लोकांनी, काही काही कार्यकर्ते, आणि तो क्षण आपल्याला आज प्राप्त झालेला आहे. माझ्या बोलण्यानं काहींची मनं दुखवत असतील, साहजिकच आहे. मला दुखावणं साहजिकच आहे, आनंद होणे साहजिक. तुम्ही पाहिजे अशा टाळ्या नाही वाजवल्या. याचा अर्थ तुम्हाला काही ना शंका आहे, अजून काही आनंद नाही त्याच्यामध्ये. असं म्हणजे अजून तुम्हाला शंका येते का बाबा, समजा काही जर मशनी बिशनी जर तपासल्या तर काही बदल होऊ शकतो बा, असं तुम्हाला वाटतंय का? आईच्या त्या अर्थी आता मी साहेब नाही म्हणणार, साहेब नाही म्हणणार, आता मी फक्त भाऊ म्हणूनच, एक लहान भाऊ म्हणूनच म्हणणार. कारण पहिलं आम्हाला कुठं जर एखादी लाईट लावायची ठरली तर फ्यूज टाकावं लागतं, मग फ्यूज असायचा. यदा कदाचित तो फ्यूज जर टाकून जर झाला तर मग लाईट लागत नव्हती घरात. पण आता आम्ही डायरेक्ट डीपीवर आणून टाकू शकतो. कारण मीच नाही, कोणीही बी फोन करावा, कोणी फोन त्या दिवशी आता काल मला वाटतं मंगळापूरकर सुनील महाराज होते, ते बसून जाऊ, लगेच फोन लावतो म्हणे. मला नका लावते, व्यस्त असतील. नाही नाही, लगेच लावतो म्हणे. म्हणजे एवढी आम्हाला खात्री झाली का आज जर फोन कधी जरी केला तरी भाऊ उचलू शकतात, असा मला एक आनंद झालेला आहे. म्हणून या ठिकाणी जास्त मी बोलत नाही. साहेबांचे फक्त आपल्याला एक मनोगत, त्यांचा आपल्याला आशीर्वाद ऐकायचा आहे. ऐका, काही मागणे आम्हा अनुचित.
सप्ताह कमिटीच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांचे भाऊसाहेब महाराज झुरळे यांनी स्वागत केले. यावेळी अभिजित महाराज गिरी, महालक्ष्मी देवस्थानचे भगत संतोष झुरळे, गोकुळ गायकवाड, योगेश मुळे, पोलीस योगेश ढवळे, अर्जुन शिरसाट, सतीश मुळे, दिनेश मुळे, सोमनाथ मुळे, राजाराम मुळे, बबन काळे, गणेश काळे, बस्तीराम मुळे, मेजर बबन शिरसाट, सुदाम काळे, नानासाहेब गायकवाड, आकाश माळी, अनिल माळी आदींसह पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.